मुख्यमंत्री व्हायचंय, मला मुख्यमंत्री व्हायचंय, कधी ना कधीतरी मी मुख्यमंत्री होईल.
तुम्हाला
असं अजित पवार म्हणाले. अजित पवार इच्छा व्यक्त केली मुख्यमंत्री पदाची.
म्हणले असतील ते, म्हणजे मी ऐकलं नाही.
काही या नियोजन भवनला 18 कोटी खर्च करून आज तुम्हाला 2 तास विदाऊट एसीचं बसावं लागलं, काय सांगाल याबद्दल?
मला जाणवलंच नाही. मला AC जाणवलं, मी बसल्यामुळे कुठला असेल
सगळ्यांना घाम फुटला तुम्ही बसलात तर. कसं आहे असेल चौकशी? 18 कोटी खर्च केलेले आहेत आणि 3 पालकमंत्री होऊन गेले, परंतु आजही हे काम अर्धवट आहे.
हे मला पुढच्या बैठकीमध्ये गार एसीची हवा लागली पाहिजे याची दखल घेण्यात येईल.
आणि एक मुद्दा ताई असा आहे की आमच्या आणि म्हणजे पत्रकारांचं आणि या सभागृहाचं काय नाते काही कळत नाही, कारण आम्ही अर्धा तास बसतो आणि
टक्केवारीचा मुद्दा येत आहे.
सभागृहामध्ये पत्रकारांना प्रवेश नसतो.
आम्हाला काढून दिलं जातं. तर नेमकं
नाही, जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये कुठेही, मी बीडमध्ये पण बसते, अजितदादा घेतात बैठक, कुठेही अलाउड नाहीये.
हा हा
ज्या दिवशी सगळ्या राज्यात अलाउड होईल मी तुम्हाला नाश्त्यासकट बोलवेन.
ताई ताई जालना जिल्ह्यात, ताई ताई शेवटचा प्रश्न, जालना जिल्ह्यात जलजीवन मिशनच्या माध्यमातून कोट्यावधीची कामं झाले, पण कोणत्याच गावात अजून पिण्याचं पाणी मिळत नाही.
विनंती राहील की आम्हाला सांगत चला कोणीतरी.
निकृष्ट कामे झालेली आहेत, एवढा पैसा खर्च करूनही लोकांची तहान भागत नाहीये.
जलजीवन मिशनच्या बद्दल बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आहेत, कारण जर योजना पूर्ण झाली आहे तर पाण्याचे स्रोत जोडले नाहीये, जिथे पाणी आहे तिथे योजना नाही, अशी काही ठिकाणची तक्रार आहे. त्याच्याबद्दल मी सन्माननीय मंत्र्यांशी पण बोलले, एक वेगळी बैठक लावायचं ठरलेलं आहे. डिटेल त्याच्यावर आढावा घेऊ. आता कसं आहे, पेरणीचे दिवस जवळ येत आहेत म्हणून पीक पाण्यावर पूर्ण 3-3.5 तास पूर्ण बैठक त्याच्यावर झाली.
आमची वॉटर ग्रीड पण साहेबांची थोडीशी अडचणीत आली आहे, त्याला जर पुश केलं तर खूप चांगलं होईल.
ताई, आता एक महिलांचं शिष्टमंडळ तुमच्यासाठी ताटकळत बसलं, त्यांचा काय विषय होता?
मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, त्यांना टँकर हवा, 200 घरांची वस्ती आहे, त्यांना तिथे पाणी हवं आहे आणि पाण्याची योजना हवी आहे. आता ती कशातच नसेल बसत तर मी माझ्या अधिकारात त्यांना शब्द दिलाय की मी करून देईन.